पण 2029च्या संदर्भात amit shah जेव्हा असं वक्तव्य करतात की आम्ही भाजप स्वबळावर सत्ता आणेल किंवा आपल्याला ती आणून दाखवायची आहे किंवा आपण आणू, जे काही असेल ते, याचा अर्थ स्पष्ट होतो की अजित पवार यांच्या पक्षाचं काय होईल, जे केवळ आणि केवळ मोदींच्या नेतृत्वामध्ये महायुतीत सामील झाले. मग एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं काय होईल, जे मोदी यांचा कायम गवगवा करत राहतात किंवा मोदींचंच नाव घेतात प्रत्येक जाहीर सभेमध्ये, आणि मोदी हेच या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते असल्याचं वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मग हे सगळं असं असताना इतकी जोखीम स्वीकारून अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे भाजप सोबत गेले, त्या एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या पक्षाचं भविष्यात नेमकं काय होईल यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. भलेही अजित पवार म्हणाले की एका पक्षाचं सरकार Maharashtra त येऊ शकत नाही, प्रत्येक पक्षाला वेगवेगळ्या पक्षांची मदत घेऊनच सरकार स्थापन करावं लागतं, हा इथला गेल्या काही वर्षातला इतिहास आहे आणि तो पाहता amit shah यांच्या म्हणण्यात काही अर्थ नाही असं त्यांना सांगायचं आहे. 2029चा कशाला विचार करायचा, 2029 तर खूप दूर आहे आणि त्यामुळे 2024 वर आपण लक्ष केंद्रित करू असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. पण भाजपचा एक अत्यंत काळाकुट्ट इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हणजे जसा या Maharashtra मध्ये पक्ष फोडण्याचा आहे तसाच प्रादेशिक पक्षांना संपवण्याचा सुद्धा प्रयत्न आहे. Maharashtra मध्ये शिवसेना मोठा भाऊ होता आणि बाळासाहेब ठाकरे अजिबात भाजपचं काहीही चालू द्यायचे नाही. त्यांचा जसा त्यांच्या पक्षावर रिमोट कंट्रोल होता तसा तो त्यांच्या मित्र पक्षावर म्हणजे भाजपवर सुद्धा चालायचा आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे असेपर्यंत फार काही त्यांनी भाजपचं चालू दिलं नाही. कमळाबाई म्हणूनच ते हिनवत होते, खिल्ली उडवत होते. पण 2014 पासून मात्र uddhav thackeray यांच्या पक्षाला कमजोर करण्याचे बरोबर नियोजनबद्ध पद्धतीने प्रयत्न होऊ लागलेले होते. नंतर त्यांचा आता तर त्यांचा पक्ष 2 वर्षापूर्वी 2.5 वर्षापूर्वी फोडला, त्यामुळे uddhav thackeray पूर्णपणे संपले असं त्यांना वाटत होतं. पण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत हेही दिसूनच आलं की कोणताही काही पक्ष असा संपत नाही, पूर्णपणे त्याचं अस्तित्व लयाला जात नाही. पण जर आपण संपूर्ण भाजपचा इतिहास पाहिला तर भाजप 1980 मध्ये जनता दलातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते पुढे आले, पण त्यांना लक्षात आलं की हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आपण आपल्या पक्षाचा विस्तार अजिबात करू शकत नाही, म्हणून वेगवेगळ्या राज्यात त्यांनी प्रादेशिक पक्षांशी युती केली. पण नंतरच्या काळात आपल्याला हेही लक्षात आलं की ज्या पक्षाशी त्यांनी युती केली त्या पक्षाला संपवायला भाजप निघाले होते आणि बऱ्याचदा तो त्या पक्षाचं खच्चीकरण सुद्धा त्यांनी केलं.
1996ला भाजप आणि बसपाची उत्तर प्रदेशमध्ये युती झाली. मायावती मुख्यमंत्री झाल्या. 6 महिन्यात त्यांनी राजीनामा दिला. कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले आणि मग कल्याण सिंगांनी एक एक निर्णय मायावतीचे हे बदलवायला सुरुवात केली. तेव्हा मायावतींनी पाठिंबा काढला. त्या मायावतीचा आमदार केवळ विधानसभेमध्ये उत्तर प्रदेशच्या 2022च्या विधानसभेच्या निवडणुकीत केवळ एक आमदार निवडून आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या पूर्वी विरोधी पक्ष नेत्या होत्या, 2-3दा मुख्यमंत्री राहिल्या, त्या पक्षाची गत आता अशी झालेली आहे. पंजाबमध्ये 1992 मध्ये अकाली दल, सुखबीर सिंग बादल, त्यानंतर प्रकाश सिंग बादल आपण पाहिलं, मग त्यांच्याही स्नुषा, असं सगळं राजकारण आपण पाहिलेलं आहे. 1992 मध्ये पंजाब अकाली दल भाजपमध्ये सत्तेत होता. 1957 मध्ये भाजप सोबत काडीमोड घेत ते पुढे गेले. 2022 मध्ये अकाली दल फुटला सुद्धा, काही नेते त्यांचे हे भाजपमध्ये गेले. तेही काम भाजप नीटपणे करत असतो की आपल्या पक्षामध्ये इतर पक्षांच्या नेत्यांना घ्यायचा आणि आपला पक्ष मजबूत करायचा, पण मुख्य नेतृत्व हे भाजपच्याच हातात ठेवायचं. आजच्या घडीला ही परिस्थिती आहे की अकाली दलाचे 3 आमदार आहेत पंजाब विधिमंडळामध्ये, विधानसभेत. बिहारमध्ये नितीश कुमार यांची अनेकदा युती केली, तोडली, फोडली, पुन्हा एकत्र आले. नितीश कुमार इंडिया आघाडीमध्ये होते, त्यानंतर ते एनडीए मध्ये आले. हा प्रवास आपण पाहिला. पण यात नितीश कुमार यांचा पक्ष किती कमजोर झाला हे त्यांच्या लक्षात आलेलं नाही. Maharashtra त 2014 नंतर कसे प्रयत्न सुरू झाले, त्यानंतर eknath शिंदेच्या नेतृत्वात त्यांनी हा पक्ष सुद्धा फोडला आणि आता काय परिस्थिती आहे. आणि असं सगळं असून सुद्धा त्यांचं वक्तव्य आहे की 2029 मध्ये स्वबळावर आपण सरकार आणू किंवा जिंकून आणू. 2014 मध्ये गोव्यामध्ये आपण एक साधारणतः बघू, गोव्यामध्ये Maharashtra गोमंतक पक्षाची त्यांनी युती केली आणि आज मगोपची काय हालत गोव्यामध्ये आपण पाहिलं, भाजप हा क्रमांक 1चा पक्ष ठरलेला आहे. ओरिसामध्ये बिजू पटनाईक यांच्या बाबतीतही तेच झालं. ज्या ज्या ठिकाणी भाजप ज्या ज्या पक्षांशी युती करते त्या त्या पक्षाची ताकद ही कमी झालेलीच पाहिलेली आहे. जो नंबर 1चा पक्ष असतो तो शेवटात जातो, नव्हे त्यांचे आमदार सुद्धा काही वेळा विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. भाजप मात्र सत्तेत तो प्रसंगी वेगवेगळ्या पक्षांना फोडून तो सत्तेत येतो आणि त्यामुळे या विधानानं काहीसे शिंदे आणि अजित पवार सुद्धा असेल वरकरणी त्यांची वक्तव्य माध्यमामध्ये कुठलीही का असे ना. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल आमचं सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.